गारगोटी उपजिल्हा रुग्णालयात एक्सरे सेवा चार दिवस बंद, मशीन जुन्या इमारतीत ठेवल्यानं गोरगरीब रुग्णांचे हाल. गारगोटी उपजिल्हा रुग्णालय प्रशासनातील प्रमुख वैद्यकीय अधीक्षकांनी काही कारणे सांगत एक्सरे रूम जुन्या इमारतीतच ठेवत असल्याचं निदर्शनास आलं असून त्याचा नाहक त्रास गेले कित्येक महिने व खास करून या आठवड्यात रुग्णांना होत आहे.
गेल्या आठवडाभर तालुक्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे जुन्या इमारतीत मोठी पाणी गळती होऊन एक्सरे रूम समोर व आतल्या बाजूस पाणी साचून तळ्याचं स्वरूप निर्माण झालं होतं. त्यातूनच हातपाय मोडलेले रुग्ण वाट काढत एक्सरे काढण्यासाठी या रूममध्ये नातेवाईक उचलून घेऊन जात होते. पाणी असल्यानं पाय घसरून देखील काही जण पडले होते. सध्या चार दिवस एक्सरे मशीन बंद ठेवण्यात आलं आहे. याबाबत संबंधित माहिती घेतली असता मशीनला करंट येतो, पाण्याची मोठी गळती एक्सरे मशीनच्या खोलीत झाल्यानं एक्सरे काढणं अशक्य असल्याचं कारण रुग्णांना सांगितलं जात आहे. कित्येक महिने जुन्याच बिल्डिंगमध्ये एक्सरे मशीन का ठेवले हा तर एक मोठा प्रश्न असून याचे उत्तर मात्र अनुत्तरितच आहे. यातूनच उपजिल्हा रुग्णालयाचे प्रशासन बेशिस्त, बेकदर, निष्काळजी असल्याचं समोर येत आहे. सदर बाबतीत रुग्णाकडून मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झाली आहे. अद्ययावत बिल्डिंग असताना सुद्धा सदर एक्सरे रूम का शिफ्ट केलं नाही हा मोठा घन प्रश्न रुग्णांसमोर व त्यांच्या नातेवाईकांसमोर उभा राहिला आहे. याला सर्वस्वी प्रमुख वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम पाहत असलेल्या महिला अधिकारी जबाबदार आहेत अशी चर्चा ग्रामस्थ व रुग्णांतून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सागर कुंभार, गारगोटी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.